मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असंच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे पेडगाव आदत मैदानात. पेडगाव आदत मैदानात कोणकोणती बैल दाखल झाली आणि कोणकोणते पैरे आहेत ते आज आपण पाहणार आहोत. आणि पण बैल दाखल झालीत. काय नाव आहे त्याचं? सोन्या होय. आणि ही वासराचं होय. आज ही जोडी पाहणार आहे. घरचाच साज आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल दाखल झालाय. तुमचाच बैल आहे ना? काय नाव आहे त्याचं? हा, आज कोणा पाहणार आहे? पायरा माहित नाही होय. मित्रांनो, रोमन आणि पक्षा दाखल झालेत. कापूस किडची ना? आज कोणा पायरा?
ही दोन्हीच आहे.
हीच पाहणार आहे ती. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाहेर कुठल्या गावचं वासर आहे? काय नाव त्याचं? बाहुल्या होय. आज कोणा संग पाहणार आहे? होय, बर बर, चांगलं नियोजन आहे. शुभेच्छा. मित्रांनो, 4x4 Gaja मैदानात दाखल. आज कोणाचं गजाचं नियोजन केलंय? भुंगा आहे. टॉपचा पायरा आहे याचा. नमस्कार, काय बैलाचं नाव आहे? रुद्रा आणि शंभू. आज ही जोडी पाहणार आहे. घरचे आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हे पण वास्त्र मैदानात दाखल झालेत. दोन्ही पण आदत आहे ती काय? आज कोणा संग पैरे केले ती? होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हे पण बैल दाखल झालेत बघा. एका दाव्यावर बांधले. त्याचं मल्हार नाव आहे ना? काळ्याचं काय नाव आहे? कुठल्या गावची आहे ती? कोपरगाव. एकलव्य लिहिले टी शर्ट वर आहे ना? कुणा सांग पायरा का हीच गाडी? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, ही पण वासरू मैदानात दाखल झाले बघा. एका दाव्यावर बांधले. तुमचा आहे ना वासरू? काय नाव आहे त्याचं? आज कुणा संग केलाय पायरा? कुठला हा बैल? ह्या बैला संग मुळशीचा चिक्क्या. तुमचा आहे ना? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मोठी दावण आहे बघा. तीन वासर आहे ते. हे आहे, हे पण आहे आणि हे पण आहे. कुठली तुमची असलेली बैल हे या? कुठलं गाव? होय, तीन बैल तुमचीच आहे ती होय?
दोन आहेत.
होय, आज ही एकत्र पाहणार का?
नाही नाही, वकिला वाळवा.
हा हा, त्यांच्या वासरास.
हा, त्यांचे दोन्ही संघ दोन आहेत.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल मैदानात दाखल झाला. काय नाव आहे ह्याचं? पक्षा. पक्षा आज कुणा संग पाहणार आहे? नाही होय माहित. बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हे पण वासर दाखल झालेले आहेत. नमस्कार, कुठलं गाव? वा वा, काय नाव आहे ह्याचं?
सर्जा पलीकडला.
आणि ह्याचं?
बावऱ्या, वकिला.
सरजा आणि बावऱ्या. आज कुणा संग पायरा केलाय?
वजारड्याच्या बायलांच्या बरोबर.
त्या दिवशी फायनलला राहिलेली ना गाडी.
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वैभव शेट यांचं बाजी मैदानात दाखल झाला. आज कोणासंग पायरा केलाय? होय, बर बर. मित्रांनो, हा पण बैल मैदानात दाखल झालेला आहे. कुठल्या गावचा बैल आहे? होय, काय नाव त्याचं? आज कोणासंग पायरा? बर बर, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हे पण वासरू मैदानात दाखल झाले. कुठल्या गावचं वासरू आहे? होय, आज कोणासंग पायरा केला?
आज दोराचं वासरू आहे, दुसरं वासरू.
बर बर, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, हे पण वासरू मैदानात दाखल झाले. काय नाव आहे वासराचं? थायमान. कुठल्या गावचा थायमान? मांडव्याचा थायमान. आज कुणासंग पायरा केलाय? पेठचा आहे होय. तुमच्या तिकडचा इस्लामपूर. बर बर, शुभेच्छा. बाया, कुठून आलाय?
मुळशी.
काय नाव वासराचं हो?
शिवाय.
होय, वासरू भारी आहे दिसायला, वेगळाच कलर आहे. आज कुणा संग पायरा केलाय?
आज वडूजचा महाकाल.
वडूजचा महाकाल आहे. मोठा पायरा केलाय मग.
मोठा बैल.
शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्ते.
आज आदतला आप्पांच्या राजाबर. मित्रांनो, शिरसवडीकरांचे रायफल पण मैदानात दाखल झालेले. रायफल त्या दिवशीच्या मैदानात गाडीला स्पीड लय लागलेलं आहे का नाही? पायरा जर दुसरा असता तर काहीतरी वेगळं बघायला भेटलं असतं, आहे का ना? बैल पहिल्या स्पीड लावायला लागलाय आता. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, आप्पा मैदानात आले ते. आप्पा कायमच असते आणि बबली चाचा पण आले ते. आज काय बकासूर आणणार आहे? आहे होय. आज कुणा संग नियोजन केले?
मामाची माहिती मला.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आप्पांचा राजा नाही हो ड्रायव्हर आणि आप्पा रेठरे यांचा राजा मैदानात दाखल झाला. आज ड्रायव्हरांनी नियोजन केलं असेल.
नाही, नियोजन आप्पाचं.
आप्पाच करते ते. आज कुणा संग केलं नियोजन? शिरसवडीचे रायफल. चांगला पायरा आहे. ही गाडी आधी पाहिली का हो? पाहिली ना? कुठल्या मैदानात?
महाबळेश्वर वाडी.
होय, चांगली पाहिली ना?
एक नंबर.
होय, चालतंय ड्रायव्हर, शुभेच्छा तुम्हाला. कुठलं गाव भैया? पेडगाव होय. हे वासरू आणले, काय नाव त्याचं? पक्षा 72 72. आज कुणा संग पायरा केलाय?
सातारचा बैल.
सातारचा आहे. कुठला?
पहिला पप्पाने केला.
होय, चालतंय, शुभेच्छा तुला. मित्रांनो, पेडगाव आदत मैदानामध्ये हा पण बैल दाखल झालेला आहे. कुठल्या गावचा बैल आहे हा? दुसऱ्याचा आहे का? तुमचा कुठला आहे? काय नाव वासराचं? भारत. कुठल्या गावचा?
जामखेड.
जामखेडचा होय. आज कुणा संग पायरा केलाय?
आज साईसोबत.
महाराष्ट्र केसरी साई.
साई सरांचा मग मुंबईचा साई आहे का?
मुंबईचा साई.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, विठ्ठल नानांचा आणि सरांचा साई आणि सरजा मैदानात दाखल झालेले आहेत. नाना आज आदतला पळवणार काल नाही पळवले. आज कुणासंग केले नियोजन?
आज मॅडम.
मॅडमने केले. मॅडमने नियोजन केले आज. आणि साईच?
साईचं मी गेली.
होय, बर बर, शुभेच्छा नाना तुम्हाला. मित्रांनो, पण वासरू दाखल झालंय. काय नाव आहे त्याचं? कुठल्या गावचा सर्जा?
बोरची.
भोरचा सर्जा.
हां.
आज कुणासंग पायरा केलाय?
आज त्याला चटणीच केलाय, शंभू चटणी सोबत.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हे पण वासरू मैदानात दाखल झाले. काय नाव आहे वासराचं?
मांडवे सुद्धा.
मांडवेकरांचा सुंदर. आज कुणासंग पाहणार आहे सुंदर?
खोडाई.
कुठलं खोंड आहे? होय, कोण ड्रायव्हर असते ती वासरा? होय, चालतंय. कुठल्या खांदी पळते?
दोन्ही खांदे.
दोन्ही खांदे बाहेरनं?
आतलं.
आतनं. फायनल झालाय का कुठला?
झालंय.
कुठला झालाय?
कातर खटावलं एक नंबर केला.
कातर खटावला. पायरा कोण होत त्या वेळेला?
राजा होता खटाव.
बर बर, शुभेच्छा तुम्हाला. भया, कुठल्या गावाचं वासरा?
सातारा.
सातारा होय. काय नाव त्याचं?
लक्ष्मण.
लक्ष्मण. आदत आहे ना? किती मैदान झाले त्याच्या आतापर्यंत?
झाले.
दोन झाले. गुलाल झालाय ह्याच फाटीवर. कुणा संग?
मल्हार.
सुरुलचा. आज कुणा संग पायरा केला?
आज.
होय. मित्रांनो, ही वासरू पण बघा, एका दाव्यावर उभं राहिले.
लक्ष.
काय नाव आहे त्याचं?
लक्ष.
होय, लक्ष. होय, लक्षा तिकडं बघतोय. आज कुणा संग पायरा आहे?
लक्ष सगळं.
कुठला लक्ष?
ओली करायला.
हा, होलीकरांचा.
ओली कर.
वासरू कुठल्या खांदी पळतंय हो?
दोन्ही खांदी कडा.
कडून पळतंय की तो मैदान आहे?
तिसरं जाईल.
तिसरा आहे. झालाय का गुलाल?
नाही, त्या दिवशी ह्याला गटाला राहिले दोन वेळा.
हा,
ते काय मैदान दोन्ही पाऊस आल्यामुळे झालं नाही.
होय, वासरू चांगलं आहे.
ते.
घरच्या गाईचं आहे
ते दोघं भाऊ भाऊ आहेत.
हे दोन्ही भाऊ भाऊ.
ते सुंदर लक्ष.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.